नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकवीस सप्टेंबरचा दिवस अत्यंत खास ठरणार आहे, कारण या दिवशी वर्ष दोन हजार पंचवीस मधील शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. पण हे साधं ग्रहण नसून रहस्यमय आणि परिवर्तनकारी मानलं जात आहे. या दिवशी प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण होतो, हे ग्रहण नेमक्या किती वाजता लागेल, किती काळ टिकेल आणि भारतात कुठे कुठे दिसणार? तर जाणून घ्या, हे सूर्यग्रहण अश्विन मासातील सर्वपित्री अमावस्येला होणार आहे. म्हणूनच याचा प्रभाव केवळ आकाशापुरता मर्यादित राहणार नाही, तर धर्तीवरील प्रत्येक व्यक्तीवर आणि बारा राशींवर पडणार आहे. याच वेळी अजून एक विलक्षण संयोग आहे, कारण ग्रहणाच्या दुसऱ्याच दिवशी शारदीय नवरात्रीची सुरुवात होत आहे. असे अद्भुत योग अनेक वर्षांनीच येतात. हे ग्रहण एक प्रकारे आकाशीय संकेत आहे. यानंतर सहा राशींच्या जीवनात प्रचंड बदल होणार आहे. अचानक धन, यश आणि प्रगतीचे दरवाजे त्यांच्या जीवनात उघडणार आहेत. शास्त्रात सांगितलं आहे की जेव्हा महादेवांची कृपा दृष्टी एखाद्यावर पडते, तेव्हा त्या व्यक्तीचे जीवन विलक्षण होते. हेच चमत्कार या ग्रहणानंतर काही भाग्यशाली लोकांच्या जीवनात घडणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, ग्रहणाचा वेळ आणि त्याचा सूतककाल. भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण रात्री अकरा वाजता सुरू होऊन पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटे वाजेपर्यंत चालणार आहे. म्हणजेच जवळपास चार तास तेवीस मिनिटे हे ग्रहण राहणार आहे. शास्त्रानुसार ग्रहणापूर्वी बारा तास सूतक काल सुरू होतो. त्यामुळे या वेळेत कोणतेही धार्मिक पूजापाठ किंवा मांगलिक कार्य करणे वर्ज्य असते. विशेषतः गर्भवती स्त्रियांनी या काळात काळजी घ्यावी असे सांगितले जाते. आता प्रश्न, हे ग्रहण भारतात दिसणार का? होय, हे आंशिक सूर्यग्रहण भारतासह जगातील अनेक देशांत दिसणार आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव थेट सर्व राशींवर पडणार आहे. मात्र या बारा राशींमधून सहा भाग्यशाली राशींचे भवितव्य पूर्णपणे बदलणार आहे. या ग्रहणाचा दिवस केवळ सूर्यग्रहणाचा नाही, तर सर्वपित्री अमावस्येचाही आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व आणखी वाढते. आणि दुसऱ्याच दिवशी नवरात्र सुरू होत असल्याने हा आकाशीय प्रसंग अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानला जातो. आपणास ठाऊक आहे की हिंदू धर्मात अनेक देवदेवतांची पूजा होते, पण त्यातही महादेवांची कृपा मिळाली की माणसाच्या जीवनातील सर्व अडचणी नाहीशा होतात. पाप करणाऱ्यांनाही शिवशंकर मार्ग दाखवतात आणि योग्य संधी देतात. या सूर्यग्रहणाच्या काळात सहा विशिष्ट राशींवर महादेवांची विशेष कृपा होणार आहे. या राशींमध्ये धनलाभ, प्रचंड यश आणि नवे अवसर निर्माण होणार आहेत.
आयुष्यातील दुःख, वेदना आणि अडथळे दूर होऊन त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धीचा वर्षाव होणार आहे. प्रिय भक्तांनो, या भाग्यशाली राशींमध्ये पहिलं नाव आहे वृषभ राशीचं. नंबर एक, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण म्हणजे एक मोठा आशीर्वाद ठरणार आहे. लवकरच तुमच्या आयुष्यात एखादी शुभ घटना घडणार आहे. महादेवांच्या कृपेने नवा मार्ग, यश आणि समाधानाचे दरवाजे उघडले जाणार आहेत. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही आजवर केलेल्या प्रत्येक प्रयत्नांचे आणि मेहनतीचं संपूर्ण फळ आता तुम्हाला मिळणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि पैशांशी संबंधित अडचणी कायमच्या संपतील. दीर्घकाळ अडकलेली कामं आता वेगाने पूर्ण होऊन यश तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. परिवार आणि जीवनसाथी यांचे पूर्ण सहकार्य या काळात तुम्हाला लाभेल. तुमची गोड वाणी आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे प्रत्येक काम सहज पूर्ण होईल. महादेवांच्या विशेष कृपेने धनाची कमतरता संपेल आणि जुन्या काळापासून अडकलेली मोठी कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. हा काळ तुमच्या जीवनात सन्मान, प्रगती आणि नवीन संधींचे दरवाजे उघडणार आहे. वृषभ राशीवाल्यांनो, आता जग तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमच्या कार्याची चमक अनुभवेल. महादेवांची कृपा तुम्हाला जीवनाच्या नव्या शिखरांवर घेऊन जाणार आहे. दोन. कन्या राशी. प्रिय कन्या राशीच्या मित्रांनो, महादेवांची विशेष कृपा तुमच्यावर आहे आणि याचे परिणाम आता स्पष्टपणे दिसू लागतील. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मोठा लाभ होणार आहे. नवीन योजना यशस्वी ठरतील आणि अपेक्षेपेक्षा अधिक नफा मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष भाग्यशाली आहे. पदोन्नतीचे योग आहेत आणि पगारवाढ होण्याची संधी निर्माण होईल. ज्यांना परदेशात नोकरी किंवा स्थायिक होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी या ग्रहणानंतरचे दिवस अत्यंत शुभ राहतील. महादेवांच्या आशीर्वादामुळे अनेक धनप्राप्तीचे अवसर तुमच्यासमोर उभे राहतील. घरगुती वातावरणात आनंद आणि समाधान वाढेल. ज्यांना संतानसुखाची इच्छा आहे त्यांचीही मनोकामना पूर्ण होऊ शकते. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील, नातेवाईकांशी नाते आणखी गोड होईल. कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन वाहन खरेदीचे संकेतही स्पष्ट आहेत. सारांश असा की हा काळ तुमच्या जीवनात धन, यश, सन्मान आणि कौटुंबिक आनंदाचा वर्षाव करणारा आहे. तीन. मेष राशी. प्रिय मेष राशीचे जातक, महादेवांची दृष्टी पूर्णपणे तुमच्यावर पडली आहे.
आगामी काळ तुमच्या मानसन्मान, प्रतिष्ठा आणि समाजातील प्रतिमेत मोठी वाढ करणार आहे. समाजात तुमचं नाव आणि कीर्ती वाढेल. नवीन यशस्वी संधी तुमच्यासमोर येतील आणि तुम्ही त्या संधींचा लाभ घेऊन जीवन पुढे नेता येईल. पूर्वी अडकलेली कामं आता पूर्ण होतील. नवीन योजनांची सुरुवात तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. महादेवांच्या आशीर्वादामुळे तुमच्या आर्थिक साधनांमध्ये वाढ होईल आणि अचानक धनप्राप्तीचे योगही आहेत. घरात शांतीचे वातावरण राहील तर व्यवसाय आणि कामकाजात जलद प्रगती होईल. सामाजिक क्षेत्रात तुमचा प्रभाव वाढेल. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आला आहे. फक्त लक्षात ठेवा, हा संधीचा क्षण वाया घालवू नका. चार. कुंभ राशी. प्रिय कुंभ राशीचे मित्रांनो, आता तुमच्या जीवनात सुखसमृद्धीचा वर्षाव होणार आहे. महादेव तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात असे अवसर उभे राहणार आहेत जे तुमच्या आयुष्याला पूर्णपणे नवी दिशा देतील. आतापर्यंत तुम्ही जितकी मेहनत घेतली आहे तिचं गोड फळ आता तुमच्या हातात येणार आहे. नोकरी, व्यवसाय, समाज किंवा कुटुंब, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला लाभ मिळेल. ज्या गोष्टी अनेक वर्षांपासून अडकलेल्या होत्या त्या आता पूर्ण होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. महादेवांची कृपा तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणार आहे. पाच. कुंभ राशी. प्रिय भक्तांनो, कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय शुभ आणि मंगलकारी ठरणार आहे. तुमची अपूर्ण कामे आता पूर्णत्वास जातील. व्यापाऱ्यांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येणार असून व्यवसायात दिवसेंदिवस प्रगती होईल. प्रत्येक दिशेने शुभवार्ता मिळेल आणि घरगुती वातावरण आनंदाने भरून जाईल. जे लोक नोकरीत आहेत त्यांना पदोन्नती व पगारवाढीची संधी मिळणार आहे, तर जे लोक रोजगार शोधत होते त्यांनाही मनाप्रमाणे नोकरी मिळण्याची प्रबल शक्यता आहे. बराच काळ अडकलेला पैसा आता लवकरच हातात येईल. कुंभ राशीच्या जातकांच्या व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील व जीवनात नव्या उत्साहाची लहर पसरून जाईल. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर असल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूतीने उभी राहील. अचानक लाभ मिळण्याची शक्यता आहे व सर्व आर्थिक कामे निर्विघ्नपणे पूर्ण होतील. प्रिय भक्तांनो, हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. तो व्यर्थ जाऊ देऊ नका, तर संपूर्ण श्रद्धेने भगवान शिवांचे स्मरण करा. त्यांच्या दिव्य कृपेने तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंदाची लाट उसळेल. सहा. मिथुन राशी. आता बोलूया मिथुन राशीच्या जातकांविषयी.
त्यांच्या जीवनात आनंद आणि सुखाची अशी लहर पसरून जाणार आहे जी त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. येणारा काळ त्यांच्या जीवनासाठी अतिशय सौभाग्यशाली ठरेल. घराघरात सुखसमृद्धीचे वातावरण असेल. ज्यांनी नवे घर किंवा वाहन घेण्याचा विचार केला होता त्यांचे हे स्वप्न कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल. त्याचप्रमाणे संतानप्राप्तीचीही शक्यता प्रबळ आहे, ज्यामुळे घरातील वातावरण अधिक मंगलमय बनेल. भगवान शिवाची विशेष कृपा मिथुन राशीच्या लोकांवर असल्यामुळे त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि यश त्यांच्या पावलांशी नित्य जोडलेले असेल. हा सुवर्णकाळ व्यर्थ जाऊ देऊ नका, तर त्याचा योग्य फायदा घ्या. भक्तांनो, सूर्यग्रहणानंतर या भाग्यशाली राशींच्या जीवनात मोठे परिवर्तन घडणार आहे. हे आशीर्वाद त्यांचा जीवन प्रवास बदलून टाकतील. या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण युरोप, आफ्रिका, उत्तर व दक्षिण अमेरिका, अटलांटिक, पॅसिफिक, हिंदी महासागर तसेच आर्क्टिक व अंटार्क्टिका या भागातून दिसणार आहे. भारतात हे ग्रहण दृश्यमान होणार नसले तरी त्याचा प्रभाव नक्कीच जाणवेल, कारण या ग्रहणाची ऊर्जा आणि त्याचा आध्यात्मिक परिणाम भारतातील राशींवरही पडणार आहे. भगवान शिवांच्या दिव्य कृपेने निवडक भाग्यवान राशींच्या जीवनात आनंद, यश आणि समृद्धीचे नवे पर्व सुरू होईल. प्रिय भक्तांनो, सूर्यग्रहणाचे हे दुर्मिळ योग केवळ आकाशातील बदल नाही, तर ते आपल्या जीवनातील नव्या दिशांचा संकेत आहे. महादेवांच्या दिव्य कृपेने या काळात काही भाग्यवान राशींचे भाग्य नव्याने उजळणार आहे. अडथळे दूर होऊन नवे मार्ग खुलणार आहे. या क्षणांना व्यर्थ न जाऊ देता भक्तिभावाने शिवनामाचा जप करा, त्यांच्या चरणी प्रार्थना अर्पण करा. कारण जेव्हा आपण श्रद्धा आणि विश्वासाने महादेवांचे स्मरण करतो तेव्हा त्यांच्या कृपादृष्टीने अशक्यही शक्य होते. म्हणूनच प्रिय भक्तांनो, येणारे दिवस तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीची नवी पहाट घेऊन येवोत. हर हर महादेव.